नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उतरणीचे मासे तर थोडेसे बरेचसे उतरण गेलेले असत, कारण गणपतीच्या 17व्या दिवशी पाऊस पडलो तेव्हाच ते मासे थोडेसे उतारलेले. पण तरी पण कोपऱ्यात मासे शिल्लक असत. हे बघा, बारके बारके, बारके म्हणजे ती तसे एवढे बारके नाही ते. मग आज माझं पुतणं मुंबईसून इलो काल, मग त्याच्यासाठी मी डोबानी शेंडी मारलं आहे आणि हे बारकी बारकी बेला, शेंगटे आणि हे वेगळे ते 4-5 गरवून आणलं तो आणि मी जाऊन. आणि कुर्ली पण मिळाली शेंडी मारून. मग आज शनिवार असा, आज आम्ही दुपारी पिटी भात त्याका होया, त्याच्या आवडीचा जेवण पिटी भात आणि साये मासे. मग ते मी आता हे आणलेले सगळे शेंडयेतले काढून टपात ठेवल्यानत आणि बघता. आता मी हे साफ करतलंय सगळे. मग साफ करून झाले तर तुमका मी गावच्या पद्धती म्हणजे आम्ही कसे करतो मासे, भाजलेलो मसालो घालून कोकमा घालायची आणि खोबरा बिबरा काय घालायचं नाही, हिरवो मसालो घालायचा नाही. ही चटणी खूप छान लागता भाताबरोबर. मग ह्या त्याच्या आवडीचं जेवण हा पिटी भात आणि साये मासे. तुमका मी दाखवतोय. आता मी साफ करून घेतलंय. काय कुर्लीची मजाच बघता. ती मोठी कुर्ली मेलेली आणि छोटी कुर्ली तिचे डेंगे धरता, डेंगे धरून उचलता. त्याका सांगले हात घाल बघूया चावता काय. काय करता तो करता गंमत तिची. अशा प्रकारे मी हे बघा साफ केलंय, सगळे चकाचक मासे केलंय. आई त्याच्यात घालता मसालो, परत घरातल्या पाण्यात व्यवस्थित धुवून घेतल्यान. आणि आता त्याच्यात भाजलेलो मसालो, हळद आणि तेल टाकतली. खोबरा बिबरा काय टाकीत नाही ती. आणि आम्ही असेच मासे खातो, खूप मस्त लागतात. ती चटणी पण भात आणि मस्त लागता, भाकरी पण छान लागतात या माशांबरोबर. माझ्या बाबांका खूप मासे आवडायचे. हे बघा, कुर्ले पण त्याच्यातच टाकले मी दोन भाग करून. ही कोकणातल्या लोकांची फेवरेट डिश.
आता मसालो वगैरे घालून झालो काय आई गॅसवर ठेवतली. हे काय मासे पटकन शिजतात, वेळ लागत नाही त्याका. आईची रेसिपी बघा. तुमका माझो व्हिडिओ आवडलो तर शेअर करा. हे बघा मासे. माझं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये.